हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? नवरात्राची लगबग सुरू झाली आहे आणि त्याचबरोबर आता 9 दिवसाचे तुमच्या घरातले कोणाचे ना कोणाचे उपवास असणार आहेत. तर ह्या उपवासाच्या दरम्यान आपण आपल्या शरीराची, आपल्या आहाराची, आपल्या डाएटची कशी काळजी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. या उपवासाच्या दरम्यान अगदी सकस आहार, अगदी Balance diet आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून उपवासाच्या दरम्यान जे होणारे त्रास होणार आहेत ते कमी होणार आहेत. तर याची सुरुवात आपण आता जाणून घ्या की उपवास का करायचा. तर बरेच जणांना प्रश्न पडतो, एक एवढा असा लांब 9 दिवस उपवास का करायचा असतो? तर वर्षभरात आपण जे पण काही अरबट चरबट खाल्लेलं असतं, जे जेवणाच्या वेळा वगैरे पाळलेल्या नसतात, तेलकट वगैरे कसंही खाल्लेलं असतं, मसालेदार पदार्थ, तर याच्यामुळं काय होती तर बॉडी अशी अशुद्ध झालेली असते. तर ही वर्षभरातून एकदा तरी आपली बॉडी शुद्ध करण्यासाठी हे उपवास केले जातात. तर थोडक्यात काय म्हणायचं तर हे पूर्ण बॉडी आपली डिटॉक्स करण्यासाठी हा उपवास केला जातो. तर उपवासाच्या दरम्यान आपण आता काय काय केलं पाहिजे, तर आपण उपवासाच्या दरम्यान दिवसाची सुरुवात ही एक छान सरबतानं करू शकतो. ते सरबत कोणतं? एक ग्लासभर पाण्यामध्ये अर्ध लिंबू टाकायचं, चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर खडी साखर किंवा तुम्ही गुळही वापरू शकता. त्याच्यानंतर भिजवलेले सब्जाचे जे बी असतात ते तुम्ही त्या चमचाभर घालायचं आहे. छान हे ढवळून घ्यायचं आहे आणि रिकाम्या पोटाने हे तुम्ही प्यायचं आहे. तर अशा प्रकारे सरबत घेतल्यामुळे काय होईल, तुमची बॉडी हायड्रेटेड तर राहणारच आहे, त्याचबरोबर दिवसभर जे तुमचं डोकं दुखतं, ऍसिडिटीचं जे प्रमाण आहे ते कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर आपण आता आहार कसा घेतला पाहिजे, तर ते आपण आपल्या आहारामध्ये ना फायबरयुक्त पदार्थांचा समावेश भरपूर करायचा आहे. आता हे फायबरयुक्त पदार्थ कोणते आहेत, तर भरपूर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची फळं खाऊ शकता आणि त्याच्याबरोबर उपवासात चालणाऱ्या ज्या भाज्या आहेत, रताळं असतील, भेंडी असेल, त्याचबरोबर राजगिऱ्याचं भाजी असेल, हेही तुम्ही भरपूर प्रमाणात खाल्लं पाहिजे. याच्यामुळं काय होईल तर छान आपल्या शरीरात फायबरचं प्रमाण राहील आणि त्याच्यामुळे आपलं पोट वगैरे साफ होण्यासाठी मदत होईल. तर उपवासात का नाही पोट काय म्हणतात कॉन्स्टिपेशन, पोट असं फुगणे हे प्रकार होतात. तर कशामुळे होतात? उपवासाच्या दरम्यान जास्त भाज्या वगैरे खाण्यात आलेल्या नसतात म्हणून हा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून तुम्ही हा अगदी फायबरचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवलं पाहिजे तुमच्या आहारात. त्याच्यामुळं ह्याचंही जे पोट फुगणे असेल, जे कॉन्स्टिपेशन असेल, ह्याचा हे तुम्हाला त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे साबुदाणा असेल किंवा जे बटाटा असेल याचं सुद्धा प्रमाण तुम्ही कमीच ठेवलं पाहिजे. अगदी बंदही नाही बंद करूच नका, थोड्याफार प्रमाणात तुम्ही खाल्लं तरी चालेल, पण अगदी लिमिटेड खावा. याच्यामुळं काय होतं, साबुदाणा आणि बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण भरपूर असतं, सो त्याच्यामुळं काय होतं की आपलं वजन उपवासाच्या दरम्यान वाढलेलं असं आपल्या लक्षात येतं. सो याच्यामुळं काय होतं, पोट भरतं, पण आपलं वजन देखील वाढू शकतं.
तर याच्यानंतर आपण आणखी काय खाल्लं पाहिजे उपवासाच्या दरम्यान, तर तळलेले पदार्थ सुद्धा आपण अगदी लिमिटेड प्रमाणात खाल्ले पाहिजेत. याच्यामध्ये ना फॅटचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तळलेले पदार्थ अगदी लिमिटेड प्रमाणात तुम्ही खाऊ शकता. तर ह्याच्यानंतर काय खाऊ शकता, तर तुम्ही छान असं रताळ्याचा चाट सुद्धा बनवू शकता. छान रताळे शिजवून त्याच्यामध्ये लिंबू, मीठ घाला, थोडंसं आमचूर पावडर वगैरे टाकून, डाळिंबाचे दाणे वगैरे टाकून हे तुम्ही चाट एन्जॉय करू शकता. अगदी बनवायलाही झटपट आहे आणि खायला सुद्धा हेल्दी आहे. तर रताळ्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही, तुमचं पोटही थोडंसं खाल्लं की पोटही तुमचं भरून राहिल्यासारखं होईल आणि सतत जी भूक लागते ती सुद्धा लागणार नाही. तर असं आहे, रताळ्यामुळे तुमचं वजन वगैरे सुद्धा मेंटेन मध्ये राहील आणि पोटाच्या वगैरे तक्रारी तुम्हाला होणार नाहीत. तर तुम्ही बटाट्याला रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही रताळं खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आणखी काय खाऊ शकता, तर तुम्ही राजगिरा वगैरे खाऊ शकता. म्हणजे राजगिऱ्याच्या ज्या लाह्या मिळतात त्या तुम्ही खाऊ शकता. त्या आणून ते दळून त्याची भाकरी वगैरे पण तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही उपवासाचं जे पनीरची भाजी वगैरे असेल ती तुम्ही खाऊ शकता. ह्यांना काय होईल, आपल्याला छान प्रमाणात प्रोटीनचं वगैरे प्रमाण मिळेल. तर प्रोटीन सुद्धा आपलं थोडंसं कमी प्रमाणातच उपवासाच्या दरम्यान खाल्लं जातं, तर प्रोटीनची जी कमतरता आहे तर पनीरमधून वगैरे तुम्हाला भरून काढण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्ही 1 ते 2 ग्लास ताक तुम्ही जरूर घेतलं पाहिजे. तर याच्यामुळे काय होईल, तर ताकामुळे तुम्हाला व्हिटॅमिन B12ची कमतरता होणार नाही. त्याचप्रमाणे ताकामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असतं. तर हे जर तुम्ही घेतलं तर ह्याची सुद्धा तुम्हाला कमतरता होणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीर तुमचं छान हायड्रेटेड राहणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही आहारात ताकाचं प्रमाण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही दही पण खाऊ शकता. दह्यानं काय होईल, अगदी दही थोडंसं उष्ण असतं, त्याच्यामुळे तुम्ही ताक पिऊ शकता आणि दही तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आणखी काय करू शकता, जे पुदिन्याची पानं वगैरे आहेत तर ती ताक बनवताना त्याच्यामध्ये टाकायची. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला जे गॅस असतील, कॉन्स्टिपेशन असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर ते सुद्धा होणार नाही. तर आणखी तुम्ही काय करू शकता नवरात्रीमध्ये कसं काय खाऊ शकता, तर तुम्ही जे राजगिऱ्याचे जे लाडू आहेत ते लाडू तुम्ही दुधामध्ये छान भिजू घालून ठेवायचं आणि सकाळी ते सॉरी सकाळीच म्हणते, एक 10 ते 15 मिनिटानंतर तुम्ही ते खाऊ शकता. 4 वाजताच्या भुकेसाठी छान असा हा नाश्ता तयार होईल. त्याचप्रमाणे तुम्ही जे वरईचा भात असेल, हा सुद्धा साबुदाण्याला उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही वरईचा भात खाऊ शकता, म्हणजे भगरचा भात खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही त्याला लागणारी जी शेंगदाण्याची आमटी वगैरे आहे ती पण खाऊ शकता किंवा नारळाची आमटी आहे ती पण खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही साबुदाण्याला रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही वरईचा भात म्हणजेच भगरचा भात ही खाऊ शकता. याने काय होईल, पोट वगैरे असं गच्च वगैरे होतं, फुगल्यासारखं होतं, तर ते होणार नाही आणि अगदी तुमचं पचायलाही हलकं राहील. त्याचबरोबर तुम्ही आणखी एक गोष्ट नवरात्रीमध्ये करायची आहे, जी प्रत्येक स्त्री आपल्या शरीराची जी काळजी घेत नाही ना किंवा आपल्या हेल्थचं जे दुर्लक्ष करते हेल्थकडे, ते तुम्ही थांबवायचं आहे. प्रत्येक नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्रीनं वर्षातून एकदा तरी आपली हेल्थ चेकअप करायचे. वर्षभर आपल्या आजारांकडे आपण दुर्लक्ष करत राहतो. कधी कधी तर आपण डॉक्टरांकडे सुद्धा जात नाही. मेडिकलमधून एखादी गोळी आणली, खाल्ली आणि बरं वाटायला लागलं की त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर असं नाही करायचं, वर्षातून एकदा आपण हेल्थ चेकअप केलंच पाहिजे. तर आपण घरच्यांच्या गरजा भागवत असतो किंवा मुलांच्या गरजा भागवत असतो, दिवसभर घरामधली कामं वगैरे याच्यामध्ये आपल्याला स्वतःकडे बघायला अजिबात वेळ मिळत नाही. सो या सगळ्या गडबडीत आपलं हेल्थ चेकअप राहून जातं. मग काय होतं की जे छोटे छोटे आजार असतात, नुकतेच झालेले आजार असतात, तर ते वेळेस ट्रीटमेंट त्याची घेतली तर ते आजार बरे होतात आणि ते तसंच रखडत राहिले तर त्याला रिकवर व्हायलाही खूप वेळ लागतो आणि हे आजार असे मोठ्या प्रमाणावर जातात की कधी कधी त्याचं काय म्हणतात उपचार घेतल्यानंतर सुद्धा ते बरे होत नाही. तर असं करायचं नाही. आपण वर्षातून एकदा प्रत्येक स्त्रीनं हेल्थ चेकअप हे केलंच पाहिजे आणि आपल्या घरच्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे की आपल्या घरातल्या स्त्रीचं वर्षातून एकदा त्यांनी हेल्थ चेकअप करून घेतलंच पाहिजे. ज्या घरातील स्त्रीना सुदृढ असते, हेल्दी असते, ते घर सुद्धा आपलं सुदृढ आणि हेल्दी राहणार आहे. तर अशा प्रकारे आपण छान स्त्री शक्तीचा जागर नवरात्रीत करू शकतो आणि खऱ्या अर्थानं आपण स्त्रीला काय म्हणायचं, देवीचं रूप मानून आपण तिची अशी काळजी घेतली पाहिजे. तर आणखी आपण नवरात्रीमध्ये काय करू शकतो, तर हां, आणखी एक मी गोष्ट नोटीस केली की नवरात्रामध्ये ना प्रत्येकाच्या घरी सुवासिनी वगैरे असं जेवायला असतं. तर अशामध्ये काय होतं की सकाळी एकीकडे, संध्याकाळी दुसरीकडे असं जातं आणि भरपूर प्रमाणात आपण अरबट चरबट खाण्याचं प्रमाण वाढतं. तर ह्याच्यामध्ये ना मुख्यतः तळलेले पदार्थ भरपूर असतात. तर हे न करता आपण आपल्या घरी जर जेवायला जर तुम्ही सुवासिनींना बोलवत आहे तर तुम्ही हेल्दी पदार्थच ठेवले पाहिजेत.
जे घावण असेल, धिरडं असेल उपवासाचं, त्याचप्रमाणे वरईची भाकरी वगैरे असेल, त्याचप्रमाणे एखादी पनीरची जी उपवासाला करणारी ती भाजी असेल किंवा गोडमध्ये छान तुम्ही रताळ्याची खीर ठेवू शकता, सीताफळाची सुद्धा खीर ठेवू शकता, सीताफळाची बासुंदी वगैरे असं ठेवू शकता किंवा ॲपलची खीर वगैरे असं गोडमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही हेल्दी ऑप्शन तिथं पण तुम्ही ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपलंही हेल्थ चांगलं राहील. आपण किंवा आपण जे दुसऱ्यांना आपण जेवायला जे देणार आहे ते सुद्धा आपण हेल्दीच दिलं पाहिजे. तर अशा प्रमाणे तुम्ही तुमच्या आहारामध्ये हेल्दी ऑप्शन ठेवू शकता. तर आता तुम्ही प्रिपरेशन कोणत्या गोष्टीचं करून ठेवलं पाहिजे, तर तुम्ही छान गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवू शकता, छान ड्रायफ्रुट्सचे लाडू बनवून ठेवू शकता, म्हणजेच डिंक लाडू बनवून ठेवू शकता. आता जर उपवासामध्ये जर डिंक खात असतील तर तुम्ही वापरा, किंवा नाही जर नसतील खात तर ते सोडून तुम्ही बाकीचे सगळे ड्रायफ्रुट्स असतील ते एकत्र करून त्याचे छान लाडू बनवून ठेवा. तर यांना काय होईल की एक जरी लाडू खाल्ला तरी तुम्हाला जे उपवासाच्या दरम्यान अशक्तपणा वगैरे आहे ते तुम्हाला येणार नाही. तर त्याचप्रमाणे तुम्ही मखाणे छान ते तुपामध्ये भाजून मीठ टाकून ठेवू शकता. तर मखाण्यामध्ये हाय प्रमाणात असं कॅल्शियम असतं, सो तुम्ही त्याची खीर वगैरे पण तुम्ही बनवून खाऊ शकता किंवा 4 वाजता वगैरे एक चहा बरोबर वगैरे तुम्ही मखाणे हे खाऊ शकता. त्याचप्रमाणे आपण नारळाची वडी वगैरे पण करून ठेवू शकतो. शक्यतो ही वडी तुम्ही गुळात करा, म्हणजे एक छान हेल्दी ऑप्शन राहील. गुळामध्ये आणि साखरेमध्ये सेमच प्रमाणात असं ग्लुकोजचं प्रमाण असतं, पण तरी पण त्यातल्या त्यात थोडंसं हेल्दी ऑप्शन म्हणून आपण त्यात गुळ वापरूया आणि त्याची वडी वगैरे पण तुम्ही बनवू शकता. 1-2 वडी तुम्ही 4 वाजता वगैरे छोट्या छोट्या भुकेसाठी तुम्ही खाऊ शकता. सो अशा प्रमाणात आपण नवरात्रीमध्ये स्वतःची अशी काळजी घ्यायची आहे किंवा आपल्या कुटुंबाची अशी काळजी घ्यायची आहे. आणि याच दरम्यान तुम्हाला आणखी काही त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं आहे. त्याचप्रमाणे आणखी एक गोष्ट आहे, ज्यांना खरंच मेजर काही हेल्थ इश्यूज आहेत किंवा जे शुगरचे पेशंट आहेत, जे बीपीचे पेशंट आहेत, जर यांना जर उपवास करायचा असेल तर त्यांनी ना थोडंसं उपवासापासून लांब राहायचं आहे. तर पण त्यांना त्यातूनही करायचंच असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी एकदा कन्सल्ट केलं पाहिजे की उपवास कसा करायचा, काय करायचा, किंवा उपवास आहे म्हणून तुम्ही तुमच्या गोळ्या वगैरे चुकवायच्या नाहीयेत, गोळ्या ह्या खायच्याच आहेत. उपवास करणं हा महत्त्वाचा नाहीये. तुम्ही जे काही मनापासूनची प्रार्थना आहे, देवीची जे पण काही काय म्हणतात भक्ती आहे ती अगदी श्रद्धेने केली तरी सुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होणारच आहे. असं काही नाही की तुम्ही उपवास नाही केलं तर उपवास नाही केलं तर देवी असं काही प्रसन्न वगैरे होणार नाही असं काही नाही. खरंच ज्यांची कंडिशन तशी नाही की उपवास करता येईल अशी कंडिशन नाहीये त्यांनी हे उपवास करू नयेत. स्पेशली शुगरच्या पेशंटना फास्टिंग वगैरे चालत नाही, तर अशा वेळेस त्यांनी हे उपवासापासून थोडंसं लांब राहायचंय आणि त्यातल्या त्यात करायचंच असेल तर डॉक्टरांशी एकदा संपर्क करायचा, त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही हे करायचंय, उपवास करायचे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या आपल्या टिप्स होत्या उपवासाच्या दरम्यान काय काय केलं पाहिजे. तर I hope तुम्हाला ही माहिती छान वाटली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे मी उपवासाचे जे काही रेसिपीज असेल त्या सिरीज मी शॉर्टमध्ये अपलोड करायलाही चालू करणार आहे. तर सोमवारपासून त्या अपलोड होतील आणि त्या छान छान मी रेसिपीज मला जेवढ्या येतात तेवढ्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की तुम्ही बनवून बघा, कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपले शॉर्ट वगैरे तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.